आलमट्टी धरणामुळे कोल्हापूर सांगलीचं भविष्य अंधारात, उंचीला विरोध करा, धनाजी चुडमुंगे यांची मागणी. दोन हजार पाच पूर्वी कोणी स्वप्नातही विचार केला नसेल की या भागाला महापुराचं ग्रहण लागेल, पण ते लागलं. याचं कारण आलमट्टी धरण. अजून वेळ गेलेली नाही. आलमट्टी धरणाच्या प्रस्तावित उंची वाढवण्यास विरोध करा. आता पण थ थंड बसाल तर सांगली, कोल्हापूरसह शिरोळ तालुक्याचं भविष्य अंधकारमय असेल, असं प्रतिपादन काल धनाजी चुडमुंगे यांनी केलं. ते काल रात्री औ औरवाड येथील मराठा भवन येथे झालेल्या बैठकीत बोलत होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी दिलीप मंगसुळे होते. आलमट्टी उंची विरोधात केंद्र सरकारकडे नागरिकांच्या हरकती दाखल करून घेण्याचं अभियान आंदोलन अंकुशकडून राबवलं जात आहे. त्या अनुषंगानं औरवाडमध्ये झालेल्या बैठकीत बोलताना ते पुढे म्हणाले, आपल्या भागात लागोपाठ येणाऱ्या महापुरास आलमट्टी धरणच जबाबदार असून जर या धरणाची उंची वाढली तर हा भाग पावसाळ्याच्या काळात दरवर्षी पाण्यात राहील आणि त्यामुळं शेतीचं, घराचं दरवर्षी नुकसान होणार आहे. या भागाचं अस्तित्वच नष्ट करू पाहणारे हे संकट ओळखा आणि आत्ताच्या धरणाच्या उंचीला प्रत्येक नागरिकाने विरोध करावा, असं आवाहन शेवटी त्यांनी केलं. स्वागत चिदानंद सर यांनी केलं. यावेळी रामदास गावडे, धोंडीराम चांदुरे, भास्कर गावडे, मनोहर गावडे, राजू गावडे, बजरंग परीट, नितीन रावण, बाळासू लोहार, प्रकाश सूर्यवंशी, प्रवीण अनुजे, शिवलिंग जंगम व नागरिक उपस्थित होते.